हॅलो, नमस्कार. तर आज आहे माझ्या पप्पाच्या त्यांच्या घराची वास्तुशांती. तर मला तिकडे जायचं होतं आज सकाळी लवकर आवरून. आमच्या घरापासून जवळच आहे त्यांचं घर, तर जायला जास्त टाईम नाही लागत. इथं आलो, मम्मीने तोपर्यंत रांगोळी काढली होती. हे घर आहे माझ्या पप्पाचं आणि काकाचं जवळजवळच घर आहे. घरामध्ये पूजेसाठी लागणारे फोटो वगैरे काढून ठेवले होते. हा साईबाबांचा फोटो आहे, मला खूप जास्त आवडतो तो फोटो. इथं आल्यावर मी अगोदर माझ्या आवडतीचं काम केलं, उंबरठ्याला हळदीचं लेपन. कोणतंही शुभ कार्य असल्यावर घरामध्ये उंबरठ्याला हळदीचं लेपन केलंच पाहिजे. आता पूजा वगैरे मांडण्यासाठी देवबाप्पा आले होते. देवबाप्पा आल्यानंतर मी पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य देवबाप्पाकडे नेऊन दिलं. अगोदरच सगळी तयारी करून ठेवलेली होती. पूजेसाठी 5 चौरंग आणि 5 पाट सांगितले होते देवबाप्पांनी, तर मग ते पण आणून ठेवले होते आम्ही. हे सगळं घरामध्ये नेऊन दिलं मी. हे सर्व सामान एकत्र जमा करायला खूप जास्त टाइम लागला होता, खूप जास्त सामान असतं त्यामुळं. ह्या गाईच्या शेणाच्या गौऱ्या आहे होम पेटवण्यासाठी. ह्या गौऱ्या 8 दिवस अगोदरच करून ठेवल्या होत्या मम्मीने. नारळाचं झाड आहे आमच्या घरासमोर, त्या नारळाचेच नारळ तोडले होते. हे सगळं सामान दिल्यानंतर आता देवबाप्पांनी पूजा मांडायला सुरुवात केली होती. देवबाप्पा होम मांडत होते इकडं, तोपर्यंत मग मी इकडं दरवाजाला तोरण आणि सगळ्या फोटोंना हार बनवायचं काम चालू होतं माझं. इकडं मम्मी पूजेसाठी कणकेचे दिवे बनवत होती. देवबाप्पांनी होम मांडल्यानंतर मग इकडं पप्पांनी मस्त त्याला वरतून मातीचं लेपन दिलं, खूप छान वाटत होतं त्यांनी. तोपर्यंत इकडं देवबाप्पाची सगळी पूजा मांडून झाली होती. खूप पटापट पूजा मांडतात ते, त्यांना रोजची प्रॅक्टिस असते त्यामुळं. पूजा मांडून झाल्यानंतर मी अगोदर सगळ्यांसाठी चहा बनवला. एकदा सगळ्यांना चहा दिला म्हणजे सगळ्यांना चांगलं फ्रेश वाटेल.
स्वस्तिं प्रवन्तु नः देहि सौभाग्यं वा सर्वस्थानदुपेवाय पुण्डरीकाक्ष स बाह्याभ्यन्तरं शुचिः सर्वं शुचिः.
चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर लगेच देवबाप्पांनी पूजा चालू केली होती. मम्मी आणि पप्पा बसले होते पूजेसाठी. 3 ते 4 तास पूजा चालू होती ही. पूजा झाल्यानंतर त्यांनी सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपवायला लावलं होतं. त्यानंतर मग उंबरठ्याची पूजा केली. हा पाण्याचा भरलेला कळस घेऊन पूर्ण घराला एक चक्कर मारायची होती. त्यासोबत घरातल्या सगळ्या माणसांना पण मारायची होती. तर आम्ही सगळेजण घराला एक राऊंड मारून आलो. त्यानंतर देवबाप्पांनी होम पेटवला आणि आम्ही राऊंड मारून आल्यानंतर देवबाप्पांनी आम्हाला सगळ्यांना दरवाजामध्येच उभं केलं आणि नवीन घरामध्ये कसं वागायचं, कसं राहायचं ते बरंच काही सांगितलं देवबाप्पांनी, बरेच नियम सांगितले. त्यानंतरच घरामध्ये सोडलं. घरामध्ये पण पूर्ण घरामध्ये राऊंड मारायला लावला. त्यानंतर मग आता देवबाप्पांनी घरामध्ये होम पेटला होता. होम पेटल्यानंतर खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं घरामध्ये. चमच्याने थोडं थोडं तूप टाकून होमाची पूजा चालू होती. देवबाप्पा तिकडनं मंत्र बोलत होते. पूजा चालू असताना घरातल्या सगळ्यांना बसायचं असतं, त्यामुळे शुभम पण बसला होता तिथे. ही सर्व पूजा झाल्यानंतर हा दिवा आणि नैवेद्य आपले जे पितृ असतात त्यांना ठेवण्यासाठी न्यावा लागतो, म्हणजे आपल्याला पितृदोष लागत नाही, त्यामुळे न्यावा लागतो तो. त्यानंतर मग संध्याकाळी माझे मामा, मामी, मामाचे मुलं पण आले होते.
एवढा उशीर, एवढ्या उशीर कोण आले?
उशीरच झाला आम्हाला.
मागे दिसलेच नाही ते मला.
आदल्या दिवशी पूजा होती आणि दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता, त्यामुळे मामीन ते मग संध्याकाळी आले होते. त्यांना सुट्टी नव्हती, त्यामुळे ते संध्याकाळी आले. मामी, मावशी, मावशीचे मुले सगळे आले होते. गौरी दिदी पण आलेल्या होत्या. त्यानंतर मग आम्ही रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर बराच वेळ गप्पा मारत बसलो होतो. रात्री खूप उशीर झाला होता आम्हाला.
आंटी तू पुढे होय ना.
सगळेजण एकत्र भेटल्यानंतर खूप छान वाटतं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी कार्यक्रम होता, तर सकाळी सगळेजण लवकर उठले. बरेच पाहुणे येणार होते, त्यामुळे मग पटापट सगळ्यांनी आवरलं.
पडू मी. मी बी पडलो. हे दुसरा ब्लॉगर आहे, मिनी ब्लॉगर.
आणि नंतर मग सगळ्यांनी चहा वगैरे घेतला. त्यानंतर मग लगेच नाश्ता बनवला. मामी नाश्ता बनवत होत्या.
त्रिशू इकडं मस्त तेजससोबत खेळत होती, त्याच्यासोबत खूप छान खेळते ती. हा मामाचा छोटा मुलगा आहे. इकडं सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती. आणि त्यानंतर मग आता सगळे पाहुणे आले होते, तर सगळेजण जेवायला बसले होते. तर मग अशी झाली घरभरणी.